नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजची नवीन अपडेट आपण पाहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीत महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत, कारण येणारी निवडणूक ही महायुतीच्या नेत्यांसाठी फार महत्त्वाची असणार आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला पराभवाला सामोरे जावं लागणार आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत त्यांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी महायुतीच्या नेत्यांकडून सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. विशेष म्हणजे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या नेत्यांची समन्वय समिती बनवण्यात आली आहे. भाजप आमदार प्रसाद लाड या समितीचे अध्यक्ष आहेत. या समितीची काल मुंबईत महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीत महायुतीमधील आमदार प्रसाद लाड, अनिकेत तटकरे, सचिन जोशी, उदय सावंत, योगेश टिळेकर, अजित गोपछडे, संजय खोडके हे नेते उपस्थित होते. महायुतीच्या समन्वय समितीच्या बैठकीनंतर प्रसाद लाड यांनी प्रतिक्रिया दिली. आजच्या समन्वय समितीच्या बैठकीत तीनही पक्षाचे सदस्य उपस्थित होते. उद्याच्या बैठकीत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित असतील. विधानसभा निवडणुकीतील दौऱ्यासाठी या बैठकीत चर्चा झाली. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात सभा होईल आणि या सभा होत असताना महायुती सक्षमपणे लढेल, असं प्रसाद लाड म्हणाले. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद.